शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला याच्या भाग 96 मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या वेबिनार मालिकेत आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत श्री के. एस. होसाळीकर सर, प्रमुख, भारतीय हवामानशास्त्र विभाग, पुणे, तसेच सन्माननीय डॉक्टर कैलास कामाजी डाखोरे सर, कृषी हवामान तज्ञ, परभणी येथील विद्यापीठातील आहेत. नमस्कार सर, दोघांचंही मनपूर्वक स्वागत. आणि आता आपण लगेचच सुरू करूयात पुढील दिवसाच्या हवामान अंदाजाला तसेच कृषी तज्ञांच्या सल्ल्याला.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञाचा सल्ला या शुक्रवारच्या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत. काही सांगायच्या अगोदर मी असं म्हणेन की गेले काही दिवस आणि येणारा पुढचा महिना मे महिना त्यामध्ये उन्हाच्या खूप झळा आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतःची आणि त्यांच्या पिकांची आणि त्यांची जी लाईफ स्टॉक आहेत, पशुधन आहे, त्यांची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्या पार्श्वभूमीवरती मी माझं प्रेझेंटेशन सुरू करतो. तर राज्यामध्ये सर्वात जास्त कमाल तापमान म्हणजे दिवसाचं तापमान गेल्या 4-5 दिवसात जर का बघितलं तर बऱ्याच ठिकाणी ते 43-44 अंश आपल्याला दिसतंय. खास करून जळगाव, सोलापूर, मालेगाव या सर्व भागामध्ये सातत्याने आपल्याला अशा प्रकारे तापमान दिसतंय आणि बाकीच्या बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये 40च्या वर आपल्याला तापमान दिसतंय. कोकणामध्ये त्या मानाने तापमान जरी कमी असलं, 37-38 जरी असलं तरी तिथे उष्मा जास्त आहे. काही ठिकाणी तशा प्रकारची उष्ण लहरीची नोंदही करण्यात आलेली आहे. तर एकंदरच गेल्या काही दिवसामध्ये राज्यामध्ये तापमान आपल्याला चढीच दिसतंय. एकंदरच संपूर्ण देशाचं जर का कालचं कमाल तापमानाचं जर का आपण चित्र बघितलं तर आपण बघणार की सर्वसाधारणतः आपल्याला लाल भडक रंग याच्यामध्ये दिसतो. त्याचा अर्थ असा आहे की सर्वसाधारणतः संपूर्ण देशामध्ये तापमान जे आहे ते 40 किंवा त्याच्या वर जाताना दिसतंय. मराठवाडा, विदर्भातल्या काही भागामध्ये, पुणे, त्याचबरोबर जळगाव, नंदुरबार या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी 42 ते 44 डिग्री तापमान पण आपल्याला जाताना दिसतंय. हे कालचं तापमानाचा नकाशा आहे.
त्याचबरोबर आपण बघतो की वाढत्या तापमानाबरोबर आपल्याला बऱ्याच ठिकाणी पावसाचाही तडाखा दिसतोय. अर्थात गेल्या आठवड्यात तशा प्रकारची गारपीट झाली नाही, पण काही ठिकाणी थंडरस्टॉर्म आपल्याला होताना दिसत. अर्थात हा जो नकाशा आपल्याला दिसतोय तो 1 मार्च पासूनचा नकाशा आहे. गेल्या आठवड्यात काय झालं बघूया. तर गेल्या 7 दिवसामध्ये जर का आपण बघितलं तर खास करून विदर्भामधल्या बऱ्याचशा भागामध्ये, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, परभणी या ठिकाणी किंवा धुळे या भागामध्ये जिथे निळे रंग आपल्याला दिसत आहेत त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये आकाश ढगाळ होतं आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. अर्थात ज्या ठिकाणी बाकीचे ठिकाणी जिथे आपल्याला राखाडी रंग दिसतोय त्या ठिकाणी पाऊस पडला नाही, पण एकंदरीत जर का बघितलं तर विदर्भामध्ये त्या मानाने रोज संध्याकाळनंतर आपल्याला काही वेळा पाऊस दिसला असं म्हणायला हरकत नाही. जे हवामान विभागाने 2 दिवसापूर्वीच संपूर्ण देशामध्ये मे महिन्यामध्ये एकंदर पावसाचे चित्र कसं असेल हे त्याचं पूर्वानुमान दिलंय. त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर काही ठिकाणी आपल्याला निळे रंग दिसत आहेत, काही ठिकाणी हिरवे रंग दिसत आहेत. तर निळे रंग याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे मे महिन्यामध्ये, आणि जिथे हिरवे रंग आहेत त्या ठिकाणी तो सरासरी इतका आहे, आणि ज्या ठिकाणी पांढरे रंग आहेत, जसं महाराष्ट्रामध्ये जर का बघितलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पांढरा रंग दिसतोय. याचा अर्थ असा आहे की तिथे जो पावसाची जी शक्यता आहे ती शक्यता त्याच्या क्लायमेटॉलॉजी म्हणजे त्याची जी सरासरी आकडेवारी आहे त्याच्यावरती अवलंबून असेल. पण त्या मानाने दक्षिण मराठवाडा, विदर्भातल्या बऱ्याचशा भागामध्ये, पूर्व भागामध्ये खास करून आपल्याला काही ठिकाणी पावसाचे चिन्ह दिसतंय आणि तशा प्रकारच्या अलर्ट्सही आपल्याला देण्यात येतील ज्या ज्यावेळी तसं घडेल. तापमान जे आहे, तापमान मे महिन्याचे जे आहे ते परत एकदा जसं मार्च आणि एप्रिलमध्ये महाराष्ट्रामध्ये चढीचं तापमान होतं तशाच प्रकारचं तापमान आपल्याला परत एकदा राज्यामध्ये दिसतंय. कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्या संलग्न मराठवाड्याच्या भागामध्ये कमाल तापमान सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा जास्त असण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्या मानाने जर का विदर्भामध्ये बघितलं माझ्या डाव्या स्क्रीनवरती तर विदर्भामध्ये आपल्याला निळा रंग दिसतोय. याचा अर्थ असा आहे की मे महिन्यामध्ये विदर्भामध्ये कमाल तापमान सरासरीपेक्षा काही ठिकाणी कमी असण्याची शक्यता आहे, कारण तिथे मी मगाशी म्हणालो की काही ठिकाणी पावसाची पण शक्यता नाकारता येत नाही. किमान तापमान ज्याला आपण रात्रीचं तापमान म्हणू शकतो ते आपल्याला उजव्या हाताला बघता येईल. त्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर राज्यामध्ये मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्र या दोन्ही ठिकाणी रात्रीचं तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि त्याला आपण म्हणतो उष्ण रात्र असण्याची शक्यता आहे. त्या मानाने विदर्भामध्ये परत एकदा असं मी म्हणेन की तापमान जे आहे रात्रीचं ते सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. पण मराठवाडा सोडला, मराठवाड्यातले काही भाग, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी रात्रीचं तापमान सरासरीपेक्षा जास्त राहील. जे उष्णलहरीचं पूर्वानुमान आहे त्याचा जर का आपण आलेख इथे बघितला तर संपूर्ण देशामध्ये आपल्याला उष्णलहरी इथे दिसत आहेत आणि त्याचा जास्त प्रभाव जो आहे तो महाराष्ट्र राज्य, मध्य प्रदेश, गुजरात आणि वरती मग राजस्थान वगैरे दिसतोय. जर का आपण महाराष्ट्राबद्दल विचार केला तर सर्वसाधारणतः मध्य महाराष्ट्रातले काही भाग, मराठवाड्यातला बहुतांश भाग आणि विदर्भामधल्या काही भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी 2 ते 4 दिवस ही उष्णलहरीचे असण्याची शक्यता इथे दर्शवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि त्यांचे जे पशुधन आहे या सर्व गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. हवामान विभाग ज्या ज्यावेळी उष्णतेच्या लहरींची शक्यता वर्तवेल किंवा इशारे देणार त्या ठिकाणी संवेदनशीलपणे बघायची गरज आहे. अर्थात हे छायाचित्र आपण नेहमी बघतो, तर या ठिकाणी आपण बघतो की कशा प्रकारे संपूर्ण देशावरती ढगांची स्थिती काय असेल, कशा प्रकारचे सिस्टम असतील, हे आपल्याला दर 15 मिनिटांनी हवामान विभागाच्या वेबसाईटवरती चित्र बघता येतं. त्याच्याने आपल्याला काही अंदाज बांधता येतात की आपल्या राज्यावरती किंवा आपण जिथे राहतो तिथे आकाश ढगाळ आहे की नाही, तर ते आपल्याला दिसतं. अर्थात हे चित्र दर 15 मिनिटांनी बदलत असतं. एकंदरच पुढच्या 5 दिवसांमध्ये आपण जर का बघितलं तर राज्यामध्ये सर्व विभागामध्ये म्हणजे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व ठिकाणी हवामान बहुतांश वेळी कोरडं असण्याची शक्यता वर्तवलेली आहे. पण मराठवाड्यामध्ये 7 मेला आणि विदर्भामध्ये 6 आणि 7 मेला म्हणजे पुढच्या चौथ्या आणि पाचव्या दिवशी काही ठिकाणी मला असं वाटतं जे पूर्वानुमान दिलं त्याप्रमाणे तुरळक पाऊस पडण्याची शक्यता पण वर्तवण्यात आलेली आहे 6 आणि 7 मेला. जे कमाल तापमान आहे ज्याला आपण मॅक्झिमम टेम्परेचर म्हणतो, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या विभागामध्ये पुढील 2 दिवस कमाल तापमानात फारसा बदल आपल्याला दिसत नाहीये, होण्याची शक्यता तशी नाहीये. पण त्याच्यानंतर परत एकदा 2 दिवसानंतर तापमानामध्ये 2 ते 3 अंशाने वाढ होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र पुढच्या 3 दिवसात कमाल तापमानामध्ये परत 2 ते 3 अंश सेंटीग्रेडने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तशा प्रकारची काळजी घ्यायची गरज आहे. पण त्याच्यानंतर मात्र फारसा बदल अपेक्षित नाही. रात्रीचं तापमान जे आहे राज्यामध्ये त्याच्यामध्ये पण जर का आपण बघितलं किमान तापमान कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाडा विभागात पुढील 2 दिवसात किमान तापमान 1 ते 2 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की गेल्या 2 दिवसामध्ये आपण राज्यामध्ये पण बघतोय की रात्रीचं जे तापमान आहे जे पूर्वी 22-24च्या आसपास होतं, आता ते सध्या 18, 19, 20च्या आसपास आलेलं आहे. अर्थात हे जे तापमानामध्ये रात्रीच्या तापमानामध्ये जी घट झालेली आहे ती पुढच्या 2 दिवसांत परत एकदा वाढण्याची शक्यता पण वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भामध्ये पुढच्या 5 दिवसामध्ये किमान तापमानामध्ये विशेष फरक अपेक्षित नाहीये, बदल अपेक्षित नाही. हवामान विभागाने आज 3 मेला जे संपूर्ण राज्यासाठी जिल्हास्तरीय इशारे दिलेत तीव्र हवामानाचे, त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर 3 तारीख 3 मे, 4 मे आणि 5 मे या तिन्ही दिवस कोकणामध्ये बहुतांश म्हणजे पालघर, जर का पालघरचा भाग सोडला तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जे तापमान थोडंसं चढीचं दिसेल, उष्ण आणि दमट तापमान इथे आपल्याला अपेक्षित आहे. त्या मानाने दुसऱ्या 4 मेला आणि 5 मेला मराठवाड्यातल्या काही भागामध्ये जसं बीड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, तर या सर्व ठिकाणी सोलापूर या ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हीटवेव्ह असण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. चौथ्या आणि पाचव्या दिवशी म्हणजे 6 मेला आणि 7 मेला विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भ ज्याच्यामध्ये आपण गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी पण तापमान जास्त असण्याची शक्यता आहे आणि तशा प्रकारची गडगडाटासह कदाचित पाऊस पडण्याची पण शक्यता नाकारता येत नाहीये. तर वेगवेगळ्या भागामध्ये राज्याच्या वेगवेगळ्या प्रकारचे इशारे या पुढच्या 4 ते 5 दिवसासाठी हवामान विभागाने दिलेले आहेत. पुढील 2 आठवडे म्हणजे 2 मे पासून 9 मे पर्यंत आणि 9 मे पासून 16 मे म्हणजे असं गृहीत धरूया की पुढच्या 15 दिवसात कशा प्रकारची स्थिती राहणार आहे. तर पहिल्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये जसं मी मगाशी म्हणालो बहुतांश ठिकाणी हवामान कोरडं असण्याची शक्यता आहे. कदाचित विदर्भामध्ये काही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्या मानाने 9 मे ते 16 मेचा जो आठवडा आहे, जो पुढचा आठवडा आहे, त्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर काही ठिकाणी दक्षिण कोकणामधल्या काही भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आपल्याला हिरवा रंग दिसतोय. याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे आणि काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पण अपेक्षित आहे. अर्थात एक गोष्ट लक्षात घ्या, हा मान्सूनचा पाऊस नाहीये, मान्सून यायला अजून वेळ आहे, त्याच्याबद्दलचं पूर्वानुमान पण हवामान विभाग लवकरच देणार आहे. आणि त्याच्या पुढे जाताना कमाल तापमान जे आहे ते राज्यामध्ये संपूर्ण आठवड्यामध्ये म्हणजे 3 ते 9 मे यामध्ये जर का आपण बघितलं तर विदर्भ, मध्य महाराष्ट्रामध्ये जिथे आपल्याला निळे रंग दिसत आहेत, मराठवाड्यामध्ये आपल्याला निळा रंग दिसतोय, त्या ठिकाणी जे तापमान असेल ते दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे, म्हणजे 2 ते 4 डिग्री कमी असण्याची शक्यता आहे. त्या मानाने कोकण हा उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता दिसते. रात्रीच्या तापमानामध्ये पण जर का आपण बघितलं तर एकंदरच संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा रात्रीचं तापमान जे आहे ते कमी असण्याची शक्यता इथे दिसते. ही एक चांगली गोष्ट आहे, पण ती फक्त या आठवड्यासाठीच सीमित आहे. जे मोबाईल ॲप आहेत त्यांच्याविषयी आपण नेहमीच बोलत असतो. हे जे दिवस आहेत थंडरस्टॉर्मचे आहेत, कडकडाटचा, विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असते. त्यामुळे हवामान विभागाचे जे ॲप आहेत, जसं मौसम आहे, दामिनी आहे, मेघदूत आहे, हे सर्व ॲप वापरा, स्थानिक भाषेमध्ये. हवामान विभाग येत्या 15 मेच्या आसपास केरळमध्ये कधी पाऊस दाखल होणार त्याच्याविषयी एक पूर्वानुमान देणार आहे. अर्थात त्याची तारीख लवकरच आपल्या समोर येणार आणि त्याच्यानंतर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये संपूर्ण देशाचा मान्सूनचा परत एकदा दुसऱ्या टप्प्याचं पूर्वानुमान पण सर्वांसाठी आम्ही देणार आहोत, हवामान विभाग देणार आहोत. त्याच्याकडे आपण सर्वांनी त्याच्याकडे लक्ष देऊया. पण एकंदरच हा जो मे महिना आहे त्यामध्ये राज्यामध्ये विदर्भचा भाग सोडला तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला कोरडं आणि उष्ण हवामान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तशा प्रकारे त्यांच्या शेतीचं आणि त्यांच्या शेतीच्या कामाचं, पाण्याचं नियोजन करावं, आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि त्याचबरोबर त्यांचे जे पशुधन आहे त्याच्याकडे पण त्यांनी लक्ष द्यायची गरज आहे. काही अडचण असेल हवामान माहितीविषयीची तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. आमचे टेलिफोन नंबर, आमचे ईमेल ॲड्रेस, बाकीचे जे आमचे व्हॉट्सअप ॲड्रेसेस जे आहेत ते सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि तशा प्रकारे संपर्क केल्यास हवामान विभाग नक्कीच आपल्याला हवी ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल. जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आता मी डाखोरे सरांना विनंती करते की त्यांनी पुढील माहिती द्यावी.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला 2024 भाग 96 मध्ये आज आपण पाहणार आहोत की आपल्या ज्या विभागनीय पिकामध्ये फळबाग आहेत, भाजीपाला आहे, ह्या आठवड्यामध्ये आणि त्याच्यानंतरच्या आठवड्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. आत्ताच आपल्याला सरांनी सांगितलं, होसाळीकर सरांनी, की साधारणतः हा आठवडा आणि त्याचा पुढचा आठवडा हा हवामानाच्या दृष्टिकोनातून कसा राहणार आहे. तर आपण सुरुवात करूया कोकण विभागाकडून.
सध्या कोकण विभागामध्ये आपण माहिती आहे की जे उन्हाळी भात आहे तिथं त्याची जी अवस्था आहे सध्या त्याची ती फुलोरा ते दाणे भरण्याची अवस्था आहे आणि त्यामुळे आपल्याला ती ह्या अवस्थेमध्ये पाण्याचं विशेष करून आपल्याला एक पातळी नियंत्रण करावं लागते आणि ह्या अवस्थेमध्ये तिथं साधारण 5 ते 10 सेंटीमीटर इथपर्यंत आपण पाण्याची पातळी नियंत्रित करावी. आपण पाहतोय की तापमानात वाढ होते, त्या अनुषंगाने ही पाण्याची अवस्था जी आहे फुले भरणे, फुलोरा ते दाणे भरण्याची ही विशेष महत्त्वाची आहे. त्यामुळे पाण्याचं आपल्याला नियोजन करून ही 5 ते 10 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला नियंत्रण करायचं आहे. काही ठिकाणी उन्हाळी मूग आहे तिथं पण आपल्याला पाण्याची व्यवस्था करायची. सध्या जी दाणे भरण्याची अवस्था आहे तिथे त्या अवस्थेमध्ये आपल्याला निश्चित पाण्याची व्यवस्था करायची आहे. आणि जिथं आपल्याला मुगाचे जे शेंगा आहेत ते शेंगा काढणी करून झाले, जिथं पक्व झाले ते काढून घ्यायला काय हरकत नाही. नंतर आपण पाहतोय की काही भागामध्ये आपण हळदीच्या आता रानं तयार करण्यासाठी तयारी सुरू आहे की लागवड करण्यासाठी आपल्याला नांगरणी करून ढेकं फोडून साधारणतः एक प्रति गुंठा 250 ते 400 किलो चांगले शेणखत मातीत मिसळून ठेवा, म्हणजे पूर्वतयारी करायला हरकत नाही ह्या कालावधीमध्ये. आंब्याचं बोलायचं झालं तर आंब्याचं आता फळाची काढणी सकाळच्या लवकरच्या कालावधीत करायची, कारण इशारा पाहता आपल्याला तापमान वाढ आहे, तर उष्णतेमुळे आपल्याला काय होतं की फळामध्ये तापमान वाढून साक्याचं प्रमाण वाढण्याची ही एक शक्यता असते. त्यामुळे शक्यतो करून आंब्याचे जे फळे आहेत काढल्यानंतर लगेचच्या लगेच आपल्याला सावलीमध्ये पुरे सुरक्षित ठिकाणी ठेवायचे आहेत. आता ज्या नवीन फळबाग लागवड केली आहेत आपण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी द्यायचं आहे. पाणी देण्यासाठी आपल्याला वेळ जी निवडायची सकाळची किंवा संध्याकाळची निवड करायची आणि व्यवस्थितपणे आपल्याला जे लहान रोपं आहेत त्याला सावली कशी करावी काय नाही याचं नियोजन सुद्धा देखील करायचं आहे. त्याचबरोबर आपले जे रोपं आहेत त्याच्यामध्ये त्याच्या बाजूला ओलावा कसा टिकेल जमिनीत याच्यासाठी आपल्याला ज्या झाडाच्या बुंद्याभोवती गवताचे आच्छादन द्यायचे, जेणेकरून पाण्याचा म्हणजे मॉइश्चर लॉसेस होणार नाही. जे चिकू असेल, नारळ असेल, सुपारी आहे किंवा काजू आंबा या झाडाचा आपल्याला बुरशीजन्य रोगापासून त्याचबरोबर उन्हापासून संरक्षण करण्यासाठी त्याच्या झाडाच्या बुंद्याला आपल्याला बोर्डो पेस्टची लावायची व्यवस्था करायची आहे. कलिंगड फळाचं पण आपल्याला हे सूर्यप्रकाशापासून बचाव करण्यासाठी त्याला आपल्याला काय करायचं, फळांना भाताचे पेंड्या किंवा गवताने झाकून घ्यावे, ज्यामुळं सूर्यप्रकाशापासून याचा बचाव होईल. भाजीपाल्यात बोलायचं झालं, वांगी असतील, मिरची, टोमॅटो किंवा अन्य भाजीपाला आहे तर याच्या आपल्याला खरीप हंगामासाठी रोपे तयार करण्यासाठी रोपवाटिकेत काम करायला सुरुवात करावी. नंतर आपले जे विशेष करून कुक्कुटपालन आहे त्याच्यामध्ये शेडचे जे छप्पर आहे त्याच्यावर गवत म्हणा किंवा भाताचा पेंडा असेल किंवा नारळाच्या झावळ्यांना झाकून त्यावर पाणी पडेल अशी व्यवस्था करावी, जेणेकरून आपल्याला त्यातलं तापमान मेंटेन राहील आणि त्यामुळे थंड गारवा मेंटेन होईल.
नंतर मध्य महाराष्ट्रामध्ये पाहूया. मध्य महाराष्ट्रामध्ये सध्या परिस्थिती बघितली असता आजच्या इशाऱ्यानुसार पुढचे 4 दिवस 5 दिवस उन्हाचेच आहेत. त्यामुळे इथं जे आपले उभी पिकं आहेत किंवा फळबाग आहेत यांना आवश्यकतेनुसार गरजेनुसार पाण्याचे नियोजन करायचं आहे. साधारणतः बाजरीच्या लागवडीनंतर जो कालावधी आहे 1-2 महिन्याचा 60 ते 65 दिवसाचा, त्याच्यानुसार आपल्याला बाजरी पिकावर एक DAPचं किंवा 19-19 या विद्राव्य खताची 2% द्रावणाची 20 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे ज्यावेळेस हवामान कोरडं असेल त्याची फवारणी घ्यायची आहे. ऊसामध्ये सुद्धा आता कुठं पाण्याचा ताण जाणवत असेल त्या उभ्या पिकातील आपल्या जी खालची पक्क झालेली तसेच वाळलेली पाणी आहेत ती आच्छादने म्हणून खरीप खाली त्याच्यात सरीमध्ये पसरावी, जेणेकरून आपलं मॉइश्चर लॉसेस होणार नाही. आता जे काढणीस तयार असलेले भुईमुग, सूर्यफूल, मका याची आपल्याला काढणी करून घ्यावे आणि त्याला वाळून नंतर मळणी करून व्यवस्थित ठेवायचे आहे. आंब्यामध्ये पण आपल्याला जे तयार झालेले फळे नूतन झेल्याच्या सहाय्याने साधारणतः 80 ते 85% जे पक्व होतील त्यावेळेस काढून घ्यायचे. आणि आपण पाहतोय की जे केळीची झाडे आहेत ते वाऱ्याने वगैरे किंवा ज्या वजनाने घडाने मोठे झाल्यानंतर ते पडून याच्यासाठी आपल्याला घडाच गरजेप्रमाणे बांबूचा पाट्याच्या सहाय्याने आपल्याला झाडाला टेकू किंवा आधार द्यायचा आहे. आता द्राक्षामध्ये विशेषतः उष्ण हवामानाचा अंदाज हा आहे पुढचा लक्षात घेता आपल्याला काय करायचं नियोजन की जे द्राक्ष बागेत अचानक फुटी सुकण्याची समस्या उद्भवते, आढळून येत आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे नवीन फुटी निघत असताना शेडनेटचा वापर करून फुटी झाकून घ्यावे, जेण्यामुळे आपल्याला उष्ण हवामानाचा त्रास होणार नाही, जाणवणार नाही आणि हा फुटीचा पण प्रादुर्भाव जाणवणार नाही. आता डाळिंब बाग आहेत आपल्या ह्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पाण्याच्या कमतरतेमध्ये काय होतं की जमिनीतून अन्नद्रव्याचा पुरवठा सुद्धा देखील होत नाही. त्यामुळे आपल्याला 19-19 या विद्राव्य खताचे 10 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला साधारणतः महिन्यात 15 दिवसाच्या अंतराने फवारणी करायची. कुक्कुटपालनामध्ये कोंबड्याच्या उष्णतेपासून आपल्याला जे संरक्षण करायचं आहे त्यासाठी आपल्याला पोल्ट्री शेडच्या दोन्ही बाजूने आपल्याला बारदान लावावेत आणि पाण्याने भिजवावे, ज्याच्यामुळे आपलं तापमान मेंटेन राहील. आणि जिथे छतावर अशक्य असेल तर गवताचे किंवा बारदानाचे आच्छादन करावे, ज्यामुळे तापमान कमी होण्यास मदत होईल. आणि जनावरे बाकीचे आपले जे आहेत गुरंढोरं त्यांना आपल्याला सावलीत बांधायचे, 4 ते 5 वेळेस त्याच्या अंगावर पाणी फवारायचे, जेणेकरून तापमान हे कमी होण्यास मदत होईल. मराठवाड्यामध्ये पाहूया. मराठवाड्यामध्ये पुढचे 4 दिवसाचा अंदाज बघितला तर तापमान वाढीचंच आहे.
आपल्याला स्पेस ॲप्लिकेशन सेंटर इस्रो अहमदाबादच्या जे उपग्रहाची माहिती देते त्याच्या अंतर्गत आपण बाष्पोत्सर्जनाचा जिल्ह्याने म्हणा तालुक्याने आपण छायाचित्रानुसार पाहत असतो, निरीक्षण करून नोंदवत असतो. तर आपल्याकडे सगळीकडे त्या बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढलेला आहे. त्याच्याच अनुषंगाने पुढचे अजून 4 दिवस तापमानात वाढ झालेली आहे, होणार आहे असा प्रकारचा अंदाज पण आपल्याला सांगितलेला आहे. आपल्याला जे आता उन्हाळी हंगामातील जे पाहता आपले जे पिकं आहेत त्यात उन्हाळी तीळ असेल किंवा भुईमुग असेल त्याला आवश्यकतेनुसार आपल्याला पाण्याचा व्यवस्था करायची सकाळची किंवा संध्याकाळी साईडनं, आणि ते पण सूक्ष्म सिंचन पद्धतीने. जिथं आपली वेळेवर पेरणी झाली होती ह्याच पिकांची उन्हाळी भुईमुगाची काढणी स्तर असेल तर ती काढून घ्यायला हरकत नाही. आणि हळदीमध्ये आपण मध्यंतरी काही दिवस थांबलो होतो, आपले जे कामं पावसात जो आपला अवकाळी पाऊस म्हणा की मध्यंतरी वारं होतं त्याच्यामुळं जे आता उकडणे असेल, वाळवणे असेल, पॉलिश करणे हे कामं करायला काय हरकत नाही सध्याच्या 4 दिवसाच्या अनुषंगाने. नंतर आपल्याला फळझाडामध्ये विशेष करून ओलावा टिकून राहण्यासाठी, तापमान मेंटेन करण्यासाठी त्या आळ्यामध्ये आच्छादन करावे जेणेकरून तापमान मेंटेन राहील आणि सॉईल मॉइश्चर हे लॉस होणार नाही. जे नवीन लागवड केलेली फळबाग आहे त्याच्या रोपांना आपल्याला शेडनेटच्या सहाय्याने सावली पण करून घ्यायची आहे आणि लहान रोपांचं आपलं उन्हापासून कसं संरक्षण करता येईल याच्यासाठी आपल्याला विशेष प्राधान्य द्यायचं आहे. द्राक्षा बागेमध्ये आपल्याला जी एप्रिल छाटणी आहे ही घड निर्मितीसाठी केली जाते आणि ही छाटणी साधारणतः आता अजून 15 मे पर्यंत करता येते. आता आंब्यामध्ये पण जिथं काढणीस तयार असेल तिथं आंबा काढून घ्यायला काय हरकत नाही सकाळी लवकर. भाजीपाल्यामध्ये कांदा असेल, खरबूज असेल किंवा फळबागामध्ये टरबूज असेल याची पण लागवड करून काढणी करून घ्यायला हरकत नाही. जनावरांना पिण्यासाठी पाणी द्यायचं मुबलक आणि त्यांना व्यवस्थित गोठ्यामध्ये बांधायचं सावलीला. उष्णतेपासून पशुधनाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला जे गोठ्याचं छत आहे त्याच्यावर आच्छादन गवताचं करायचं आहे. शेडनेटच्या पत्राचे किंवा सिमेंटच्या असल्यास त्याला पांढरा रंग द्यावा. नंतर आपल्याला रब्बी पिकाची काढणी झाल्यानंतर शेतात लवकर खोल नांगरी करून घ्यावी आणि जमीन तापण्यास त्यामुळे मदत होईल आणि किडीचे कोश व घातक बुरशीचे नायनाट होईल. शेतकऱ्यांना आपल्या शेतामधील माती परीक्षण सुद्धा ह्या कालावधीत करून घ्यायला हरकत नाही. आपला शेवटचा आहे आता विदर्भामध्ये. विदर्भामध्ये पण परिस्थिती तशीच आहे. चौथा आणि पाचवा दिवस तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा आहे, बाकीचे 3 दिवस ऊनच आहे, तिथं पण तापमानात वाढ होणार आहे. आणि अशामुळे जे बाष्पीभवनाचा वायू वाढत आहे त्याच्यानुसार आपल्याला जे उन्हाळी पिके आहेत त्याच्यामध्ये भाजीपाला असेल किंवा फळपिकं असतील त्यांना सकाळी किंवा सायंकाळी उशिरा ओलिताची व्यवस्था करायची आहे. उन्हाळी भुईमुग ह्या भागात पण आहे, तिथं पण आपल्याला काढणी साधारणपणे 75 ते 80% जेव्हा शेंगा पक्व झालेल्या असतील त्यानंतर आपल्याला काढणी करायला काही हरकत नाही. धान पिकामध्ये आपल्याला काही भागात तिथं आहे तर पोटरी अवस्थेत पाण्याची कमतरता पडू द्यायची नाही. इथं पण आपल्या पाण्याची पातळी ज्यावेळेस लोंबी येण्याची अवस्था असेल पीक त्यावेळेस 3 ते 5 सेंटीमीटरपर्यंत पातळी याची पाण्याची मेंटेन करायची.
आता आंबिया बहारातील संत्रा असेल, मोसंबी, लिंबू झाडावर आपल्या चांगल्या फळझाडं जिथे शक्य आहे तिथे ठिबकच्या माध्यमाने पाणी द्यायचं आहे. आणि कमतरता असलेल्या भागामध्ये तसेच पाण्याची बचतीसाठी आपल्या उन्हाळी हंगामात आच्छादन केल्यास झाडाचा ओलावा पण टिकून राहण्यास मदत होतो. आंबा फळाची आता पक्वतेनुसार सकाळी 10 पर्यंत आणि संध्याकाळी 4च्या नंतर करावी आणि काढलेली फळे सुरक्षित ठिकाणी म्हणजे सावलीमध्ये ठेवायची आपल्याला. गवार आहे, काकडी आहे, दुधी भोपळा आहे, काशीफळ आहे, दोडका आहे, डेमसे आहे, पालक, मुळा आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे, याची लागवड करण्यासाठी आपल्याला आता ठिबक किंवा सिंचन पद्धतीचा व्यवस्था करून आपल्याला ओलीत पण करायचं आहे. आता उन्हाची जी दाहकता बघता कुक्कुटपालनामध्ये आपल्याला पक्ष्यांसाठी पिण्याची व्यवस्था, भांड्याची संख्या वाढवायची आहे. त्याचबरोबर मुबलक थंड स्वच्छ पाणी सुद्धा आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे आणि खाद्य सकाळी किंवा संध्याकाळी द्यायचं आहे. त्याचबरोबर नांगरणी करण्यासाठी आवाहन करण्यात येते. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तापमान जास्त आहे, त्यामुळे आपल्याला नांगरणी केली असेल, खोल नांगरणी केली असेल तर किडीचे कोश घातक बुरशीचा नाश होण्यास मदत होते. आणि शेतकरी बांधवांना आवाहन करतायत की आपण आपल्या मातीचं परीक्षण बिलकुल करून घ्यावे येणाऱ्या कालावधीमध्ये, त्याची उपयुक्तता आपल्याला येणाऱ्या खरीप हंगामात होईल. शेतकरी बांधवांना ही होती ह्या आठवड्यात आणि त्याच्या आठवड्यात आपल्याला शेतीमध्ये करायचे नियोजन. पुन्हा भेटूया आपण पुढच्या शुक्रवारी, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर, केलेल्या सखोल अशा मार्गदर्शनासाठी धन्यवाद होसाळीकर सर, दिलेल्या हवामान खात्यासंदर्भातच्या अचूक अशा अंदाजासाठी. नक्कीच शेतकरी बांधव या सल्ल्यावर नजर ठेवून त्यांच्या प्रगतीत यामुळे भर पडेल. तुर्तास या लाईव्ह मध्ये येथेच थांबूया. नमस्कार.
नमस्कार मॅडम.